Spardhapariksha Digital Study, 26 ऑक्टोबर 2025, चालू घडामोडी व दिनविशेष. 26 ऑक्टोबर 2025 चालू घडामोडी. 1. राष्ट्रीय घटना. अ. ITBP उभारणी दिन. ऑक्टोबर 24 रोजी भारत तिबेट सीमा पोलीस दलाचा ITBP 63वा उभारणी दिन साजरा झाला. हा दिवस 1962मध्ये चीन सीमेवरील संरक्षणासाठी या दलाच्या स्थापनेच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. ब. जागतिक विकास माहिती दिन 2025 ऑक्टोबर 24 रोजी संयुक्त राष्ट्र दिनाबरोबर साजरा होतो. यावर्षीची थीम शाश्वत विकास आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य अशी होती. क. CD Anil Chauhan यांचे पुस्तक संरक्षण विषयक रेडी, रेलेव्हंट अँड रेझिलियंट 2 हे पुस्तक चर्चेत आले. या पुस्तकाचे प्रकाशन संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते झाले. 2. आंतरराष्ट्रीय घटना. अ. क्री शिखर परिषद 2025. पाचवी आंतरराष्ट्रीय काउंटर रॅन्समवेअर परिषद सिंगापूर येथे झाली. Cyber Security Agency of Singapore SA यांनी आयोजन केले. ब. सखारोव्ह पुरस्कार 2025. बेलारुसच्या आंद्रेज पॉझोबट आणि जॉर्जियाच्या मझिया अमाग्लोबेली यांना विचार स्वातंत्र्य रक्षणासाठी सखारोव्ह पुरस्कार देण्यात आला. क. जपानची पहिली महिला पंतप्रधान. ऑक्टोबर 21 रोजी सनाए ताकाईची यांची जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून निवड झाली. त्या लिबरल डेमोक्रॅटिक पक्षाच्या नेत्या असून 64 वर्षांच्या आहेत. 3. पुरस्कार व साहित्य. अ. ब्रिटिश अकादमी बुक पुरस्कार 2025. सुनील अमरीथ यांनी The Burning Earth: An Environmental History of the Last 500 Years साठी पुरस्कार जिंकला. हा 25,000 पाऊंड किमतीचा मानविकी आणि सामाजिक विज्ञान क्षेत्रातील पुरस्कार आहे. ब. एबल पुरस्कार 2025. गणित क्षेत्रातील नोबेल म्हणून ओळखला जाणारा एबल पुरस्कार मसाकी काशिवारा यांना मिळाला. या पुरस्काराची सुरुवात 2003मध्ये झाली. क. फिक्की अध्यक्ष निवड. अनंत गोयंका यांची 2025 ते 26साठी Federation of Indian Chambers of Commerce and Industry, FICCI अध्यक्ष निवड म्हणून नियुक्ती झाली. 4. विज्ञान, तंत्रज्ञान व पर्यावरण. अ. गॅलेक्साई स्टार्टअप उपग्रह मिशन. भारतीय स्टार्टअप गॅलेक्साई 2026मध्ये जगातील पहिला मल्टी सेन्सर अर्थ ऑब्झर्वेशन उपग्रह प्रक्षेपित करणार आहे. ब. IUCN लाल सूची 2025. IUCNच्या ताज्या अहवालानुसार 48,646 प्रजाती विलुप्तीच्या धोक्यात आहेत. IUCNचे मुख्यालय ग्लँड, स्वित्झर्लंड येथे आहे. क. ओला शक्ती बॅटरी सिस्टीम. ओला इलेक्ट्रिक मोबिलिटीने ओला शक्ती नावाची निवासी बॅटरी ऊर्जा संग्रह प्रणाली सुरू केली. ही प्रणाली नवीकरणीय ऊर्जा एकत्रीकरणासाठी उपयुक्त आहे.
5. अर्थव्यवस्था आणि उद्योग. अ. DPIIT व स्टार्टअप भागीदारी. कोटक महिंद्रा बँक आणि प्रायमस पार्टनर्ससोबत DPIITने स्टार्टअपसाठी करार केला. उद्दिष्ट आर्थिक सहाय्य आणि मार्गदर्शन वाढवणे आहे. ब. IMFचा भारतावरील अंदाज. 2025 ते 26साठी भारताची GDP वाढ 6.6% राहील असा IMFने अंदाज वर्तवला. भारत सर्वात वेगाने वाढणाऱ्या उभरत्या अर्थव्यवस्थांपैकी एक ठरला. क. सेबी शुल्क प्रस्ताव. सेबी कार्यगटाने क्लिअरिंग कॉर्पोरेशनच्या व्यवहार शुल्काला एक्सचेंज शुल्काच्या 25%पर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव दिला. 6. संरक्षण आणि सुरक्षा. अ. भैरव बटालियन स्थापना. भारतीय सैन्य हायब्रिड युद्धासाठी 25 भैरव बटालियन उभारणार आहे. या युनिट्स दहशतवादविरोधी मोहिमांवर लक्ष केंद्रित करतील. ब. भारत जपान नौदल सराव JAIMEX 25. या सरावात भारतीय नौदलाचे INS Sahyadri हे जहाज सहभागी झाले. सरावाचा उद्देश समुद्री सुरक्षेत सहकार्य वाढवणे आहे. क. INROKN सराव. भारत आणि दक्षिण कोरिया यांच्यात पहिला द्विपक्षीय नौसैनिक सराव INROKN पार पडला. 7. क्रीडा क्षेत्र. अ. 11वी आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप अहमदाबाद येथे पार पडली. चीनने 54 पदकांसह अव्वल स्थान मिळवले. भारताने 5 रौप्य आणि 9 कांस्य पदके जिंकली. ब. विम्बल्डन 2025 महिला विजेती. पोलंडच्या इगा स्वियाटेक हिने विम्बल्डन महिला एकल विजेतेपद पटकावले. क. फायड विश्वचषक 2025 हा स्पर्धा उत्तर गोव्यात ऑक्टोबर 31 ते 27 नोव्हेंबर दरम्यान होणार असून 82 देश सहभागी असतील. 8. राज्य आणि पर्यावरणीय उपक्रम. अ. केरळ PM Shri school करार. केरळ सरकारने PM Shri school योजनेत सामील होण्यासाठी केंद्राशी करार केला. 1198 शाळांचे मॉडेल संस्थांमध्ये रूपांतर होणार आहे. ब. असमचा the vulture portal गिद्ध संरक्षणासाठी the vulture portal Assam सरकारने सुरू केला. उद्देश गिद्धांची जनगणना आणि संरक्षण वाढवणे आहे. क. चेन्नई पूर अंदाज प्रणाली. चेन्नई हे रिअल टाइम पूर अंदाज प्रणाली लागू करणारे भारतातील पहिले शहर ठरले. 9. महत्त्वाचे आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय निर्णय. अ. सौदी अरेबियात कफाला प्रणाली रद्द. विजन 2030 अंतर्गत प्रवासी कामगारांवरील नियंत्रण संपवले गेले. ब. भारताची UNHRC निवड. भारत सातव्यांदा संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेत निवडला गेला. कार्यकाळ 2026 ते 28.
क. RSS शताब्दी स्मारक नाणे. RSS शताब्दीनिमित्त 100 रुपयांचे स्मारक नाणे जारी केले. यात प्रथमच भारत माता चे चित्र आहे.
ऑक्टोबर 26 दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1947, जम्मू आणि काश्मीरचे राज्य भारतात विलीन झाले. जन्मदिवस. 1270, संत नामदेव यांचा जन्म. मृत्यू 3 जुलै 1350. 1891, सहकारी चळवळीचे प्रवर्तक वैकुंठ मेहता यांचा जन्म. मृत्यू 27 ऑक्टोबर 1964. मृत्यू दिवस. 1991, स्वातंत्र्यसैनिक, लेखक, दैनिक मराठवाडाचे संपादक अनंत काशीनाथ भालेराव यांचे निधन. जन्म 14 नोव्हेंबर 1919.